संपूर्ण वाघवेकरांना प्रत्येक ज्या गोष्टी लागतात त्या पूर्ण करून देणाऱ्या या सागरदादासाठी जरा हक्काच्या जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे.
मूळची म्हात्रे आहे, तर मला आगरी समाजाने खूप दिलेलं आहे. जे माझ्यावर संस्कार आहेत आता ते फक्त आगरी समाजाचे आहेत.
कॉलेजच्या पोरी यायला आणि सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सगळ्या 11वीला ऍडमिशन घेतले आता ना, मामा 9वी पास जाईल आता. या सगळ्या बाया.
सगळ्या रेखा, हेमा मालिनी, माला सिन्हा सगळ्या आलेल्या आहेत. या.
आणि बघ का, ही संस्कृती फक्त आगरी कोळ्यांची नाही, कोकणवासी पण आपण एकाच एरियातले आहोत आणि अशा प्रकारे सादर करतोय पुन्हा एकदा राकेश नाईक प्रस्तुत नवी मुंबईचा नाखवा. गणपती बाप्पा!
या कोळीवाड्याची शान आई तुझं देऊळ.
ए बाई गो बाबा माहेरी कोणाचा रस मांडीला.
संगतीनं माझ्या तू येशील काय?
संगतीनं तुझ्या मी येणार. हाय की नाही? अरे सगळे आहात ना इकडे? मग जरा आवाज येऊ दे ना.
का मामाच्या हाताने पलती देते, मामाच्या हाताने पलती देते स्वाती. या या सगळे इथे या.
तुम्ही इकडे या ना थोडं.
बाबा स्वाती या वाघोलीमधल्या माझ्या सगळ्या मैत्रिणी आहेत. गेल्या 8-10 वर्ष आमचे चांगले संपर्क आहेत, बरोबर का नाही? सगळ्या कॉलेजच्या पोरी यायला आणि सगळ्यांसाठी जरा जोरदार टाळ्या झाल्या पाहिजे. सगळ्या मी 11वीला ऍडमिशन घेतले आता ना, मामा 9वी पास जाईल आता. या सगळ्या बाया या.
सगळ्या रेखा, हेमा मालिनी, माला सिन्हा सगळे आलेले आहेत, या.
क्या बात आहे एकच.
आई तुझा डोंगर कोणी बांधिला गो, आई तुझा डोंगर कोणी बांधिला? आई तुझा देऊळ कोणी बांधिला गो, आई तुझा देऊळ कोणी बांधिला? एका जीवाच्या मैतरणी या निघाल्या साऱ्या शेजारनी. एका जीवाच्या मैतरणी या निघाल्या साऱ्या शेजारनी. धरा धरा तिचे डोई व धरा, धरा धरा तिचे डोई व धरा.
सहाय्यक आयुक्त पदावरती कार्यरत असलेल्या सर्वांच्या लाडक्या सौ स्मिता म्हात्रे मॅडम, सुधीर मॅडम यांचा मंचावरती मी आगमित करतोय. आगरी विकास सामाजिक संस्था वाघबीळ ठाणे आयोजित ठाणे आगरी महोत्सव कडून तुमचा हा आगरी सन्मान होतो. एकदा जोरदार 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 टाळ्या झाला पाहिजेत.
मूळची म्हात्रे आहे, तर मला आगरी समाजाने खूप दिलेलं आहे. जे माझ्यावर संस्कार आहेत आता ते फक्त आगरी समाजाचे आहेत.
आगरी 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 महोत्सव ठाणे आगरी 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 महोत्सव. नवे पिढीला दाखवाला, आपले नवे पिढीला दाखवाला. उत्सव आलाय हौसाचा, आगरी कोल्यांचे मौजाचा, नाचून गाऊन धमाल करून परंपरा आपली जपता.
खरं तर यूट्यूब इन्स्टाच्या माध्यमानं जेव्हा तुम्ही बेधडक सगळ्यांची आपल्या हक्कांसाठी भांडत असता आणि ते खरं असतं, आपल्या मराठी बाणासाठी भांडत असता, तुमच्या शब्दानं सगळं पवित्र होत जातं आणि पुन्हा एकदा मराठी दणका बसला पाहिजे. जोरदार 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 टाळ्या झाला पाहिजे.
वेगळ्या व्यासपीठावर नेऊन शिक्षणाचा पाया भक्कम करणं ही उद्दिष्ट डोळ्यासमोर ठेवून कामाला सुरुवात केली. सागरदादाबद्दल बोलायचं झालं तर शांत स्वभाव, एक उत्तम वक्ता, कणखर नेतृत्व, मितभाषी, कधीही आपल्या कामाचा गाजावाजा न करणारा, पाय नेहमी जमिनीवर ठेवून काम करणारा आमचा सागरदादा.
संपूर्ण वाघवेकरांना प्रत्येक ज्या गोष्टी लागतात त्या पूर्ण करून देणाऱ्या या सागरदत्तासाठी जर हक्काच्या जोरदार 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 टाळ्या झाल्या पाहिजे.
हा एक.